नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी आज बनवणार आहे पुरणपोळी. तर पुरणपोळीची रेसिपी मी दाखवणार आहे तुम्हाला. तर ही आहे पुरणपोळी, ती आहे साखरेची पुरणपोळी. तर गुळाची पुरणपोळी असते, तर आमच्या भागात ना जास्त करून तर साखरेचीच बनवतात, त्याच्यामुळे मी आज ना पुरणपोळीची रेसिपी दाखवणार आहे. आणि खूप साधी सोपी सिंपल अशी ही पुरणपोळी. तर एक ग्लास ना ही हरभऱ्याची डाळ घेतली आहे मी. तर दुकानातली हरभऱ्याची डाळ ना कशी एकदम पिवळी जरद दिसेल तुम्हाला, तर ही घरगुती हरभऱ्याची डाळ आहे त्याच्यामुळे. तर एक ग्लास मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, त्यामधले जे काय आपले हे डोळं असतं ते वगैरे साफ करून स्वच्छ अशी ही धुवून घेतली मी हरभऱ्याची डाळ. तर ह्याच्यामध्ये ना काही तेल टाकायची गरज नाही, शिजवताना हळद टाकायची गरज. तर बरेच जण बऱ्याच जणींची रेसिपी अशी असते की नाही का, त्यामध्ये हळद शिजवताना हळद टाकायची, थोडीशी तेल टाकायचं, कारण ते हळद टाकलं तर कलर येईल आणि डाळ टाकली तर लवकर शिजेल त्याच्यामुळे. तर तसं काही नाही आहे. तर अशा अशा पद्धतीनं जरी केली ना तर पटकन आपली ही डाळ शिजून पुरणपोळी एकदम छान होते. तर अशा प्रकारे धुतल्यानंतर हे बघा त्यावरचं पाणी ना पूर्ण असे पांढरं शुपट पाणी, म्हणजे कसं पावडर वगैरे लावलेलं असतं ना त्याच्यामुळे. तर दोन पाण्यानं मी स्वच्छ अशी ही डाळ धुवून घेतली. आता कुकरला लावून घेते. तर त्याला ना तासभर भिजत ठेवा, नंतर शिजवा, असं काही करायची गरजही नाही आहे. तर आपण धुवून लगेच कुकरला लावून घेऊ शकतो. तर एक पाच सहा शिट्ट्या केल्या मी. तर पाच सहा शिट्ट्या केल्यानंतर एकदम अशी ही डाळ ना एकदम लोण्यासारखी आपली ही डाळ शिजली आहे. तर आता जे आपलं पुरण यंत्र आहे, तर आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच म्हणजे आता ना पुरणाची चाळणी असते ना ते ते निघाली आहे. तर हे पुरण यंत्र ना आता सध्या ना विस्मरणात चाललेलं आहे असं मला तर वाटतंय, कारण आता हे पुरण यंत्र ना बऱ्याच ठिकाणी नाही असं. तर माझ्याकडं आहे आता बऱ्याच दिवशीचं, आता ह्याला नाही नाही म्हटलं तर बारा वर्ष झाले असतील. तर ह्या पुरण खाली पातेलं ठेवायचं, त्यावरती हे पुरण यंत्र ठेवून त्यामध्ये आपली ही डाळ शिजवलेली आहे ते टाकायची. म्हणजे कसं ना पाणी पूर्ण आपलं हे डाळीतलं निघून जाईल आणि एकदम त्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. आणि अशा प्रकारे ना आपलं हे पुरण यंत्रावाटे आपल्याला हे ना डाळ पूर्ण असं हे वाटून घ्यायची. तर खूप छान असं लोण्यासारखं आपलं हे पुरण शिजलं आहे. तर आता एक ग्लास मी डाळ घेतली होती, तर एक ग्लास साखर टाकायची. तर म्हणजे बरोबर प्रमाण होतं ते, कमी टाकलं ना कसं पुरणपोळी खायला छान लागणार नाही, कारण सपक लागणार त्याच्यामुळे. तर आता साखर टाकून घेतली आणि साखर टाकून घेतली आणि पूर्ण साखर ना मी त्या पुरणामध्ये एकत्रित करून घेतली आणि नंतर मग गॅसवरती त्याला चटका द्यायला ठेवलं. आणि काय होतं ना, साखर टाकली ना आपण पुरण ना आहे ते पातळ होतं, त्याच्यामुळे ना त्याला सारखं हलवत राहायचं जोपर्यंत ते घट्ट होत नाही, तो जोपर्यंत म्हणजे पातेल्याच्या पातेल्या पातेल्याला सोडत नाही पुरण तोपर्यंत त्याला आपल्याला शिजवायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम घट्टसर असं हे शिजवून घेऊन नंतर मग विलायची टाकून घेतली मी, विलायची जायफळ हे टाकून एकदम असं मिक्स करून घेतलं.
आता मिक्स केल्यानंतर साईडला पुरण ठेवून ठेवलं मी, कारण थंड होण्यासाठी. आता इथं ना कणिक मळून घेते. तर कणिक पीठ मळताना त्याच्यामध्येही तेल न टाकायची गरज नाही, मैदा टाकायची गरज नाही, सोडा टाकायची गरज नाही, काहीच टाकायची गरज नाही. जसं आपण चपात्याला रेग्युलर आपण चपात्याला जसं पीठ मळतो त्याप्रमाणेच हे पीठ मळून घ्यायचं. तर हे एव एवढंच की चपात्याचं आपण थोडंसं घट्ट म्हणजे मीडियम साईजचं, जर पोळ्यांना कसं थोडंसं पातळ असं पीठ आपल्याला लागतं त्याच्यामुळे तर ते पीठ घेतलं मी आपल्याला जेवढं लागेल तेवढं आणि एक चमचा मीठ टाकलं. तर मिठाचं प्रमाण बरोबर पाहिजे, कारण कसं नसं मीठ कमी पडलं की पोळी छान लागणार नाही त्याच्यामुळे. आता घट्टसर असं हे पीठ मळून घेऊन थोड्या वेळासाठी बाजूला ठेवते. तर पाच दहा मिनटं मी बाजूला ठेवलं आणि अशा प्रकारे पीठ आपलं हे हे बघा, तर एकदम पातळी नाही, एकदम घट्टही नाही, तर सलसर असं हे पीठ मळून घेतलं. आता पुरणही आपलं इथं थंड झालं आणि एकदम घट्ट असं हे पुरण झालं. हे बघा, एकदम असा त्याचा गोळा तयार झाला आहे. तर आता बघा प्रमाण आपलं पुरणाचं जास्त प्रमाण आहे आणि पिठाचं थोडंसं कमी. तर पिठाच्या थोडंसं दुप्पट पुरण घ्यायचं, म्हणजे कसं पोळी छान लागते. तर अशा प्रकारे उंडा करून घ्यायचा त्याचा आपल्याला पिठाचा. पोळी करताना कसं ना कधीही पुरण थोडंसं म्हणजे पोळ पीठ थोडंसं घ्यायचं आणि पुरण जास्त घ्यायचं, त्याच्यामुळे ना पोळी एकदम छान होते. तर न जे नवीन असतात, नवीन जे आमदार नवीन शिकणारे असतात, नवीनच जे आता स्वयंपाक करायला लागले त्यांना पोळी जमत नसेल तर कसं नाही का थोडंसं पुरण घ्यायचं आणि पीठ जास्त घ्यायचं, पण ते पोळीनं कसं छान लागत नाही. तर अशा प्रकारे उंडा करून घेतला आणि त्यामध्ये पुरण आपलं हे पुरणाचा जो गोळा होता तो त्यामध्ये मी भरून आता घेते, उंडा भरून घेते मी अशा प्रकारे. आणि पोळपाटावर कसं ना फक्त पोळपाटावर आपली पुरणपोळी फिरणार नाही आहे, त्याच्यामुळे काय करायचं, एक कपडा घ्यायचा आणि कॉटनचा कपडा घ्यायचा आणि पोळपाटावर टाकायचा, कारण त्याच्यामुळे ना पुरणपोळी आपली ना भराभरा अशी ना लाटताना ना फिरते. त्याच्यामुळे तर मला तर हा पुरणपोळी करताना ना कपडा लागतोच, त्याच्यामुळे मग मी माझा हा चपात्या करायचाच कपडा आहे, त्याच्यामुळे आमच्या भागात ना शक्यतो जर पुरणपोळी करताना कपडा म्हणजे खाली ना कॉटनचा कपडा घेतातच, त्याच्यामुळे. तर बऱ्याच जणांना काय होतं ना पुरणपोळी फक्त पोळपाटावर फिरणार फिरतच नाही आहे त्याच्यामुळे, आणि त्याला जास्त वेळ लागतो. आणि ह्या असा क कॉटनचा कपडा जर घेतला ना आपण तर जास्त वेळ लागणार नाही आणि आपली पुरणपोळी पटकन अशी ही लाटून होते. तर आपला उंडा ना व्यवस्थित असा मी भरून घेतला हे, आणि आता आपण जे कोरडं पीठ आहे ते लावून घेऊन, पीठ जास्त काही लावायचं नाही, नॉर्मल सुरुवातीला थोडंसंच लावायचं. आणि आता अलगद अलगद अशी पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी लाटताना कधीही जास्त भार द्यायचा नाही, कारण कसं ना जास्त जर भार दिला ना जे पुरण आहे ना आतमध्ये ते बाहेर येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे अलगद अलगदच आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची.
हे बघा, पीठ कमी असल्यानं आतमधलं पुरण एकदम असं ना दिसतं आतमधून. हे बघा, पुरणपोळी लाटून घेतली. हे बघा, पुरण पूर्ण असे हे दिसतं आतमधून. आता तवा गरम झाला आहे, तर तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि नंतर मग आपली ही पोळी टाकून घेतली तव्यावरती. आणि शंभर टक्के पोळी फुगणार म्हणजे फुगणारच. हे बघा, आता सुरुवातच फुगते. हां, फायनली पोळी आपली फुगली, एकदम टम्म अशी ही पोळी फुगली. तर वरून आपण तेल लावून घ्या. कोणी कोणी काय करतं ना, तूप लावतं, तर तूप तेल काही लावलं तरी चालेल. तर अशा प्रकारे पोळी एकदम अशी ही मी खरपूस भाजून घेतली आणि काटोकाट आपलं हे पुरण गेलं आहे पुरणपोळीमध्ये. हे बघू शकता तुम्ही, एकदम कडेपर्यंत आपलं हे पुरण गेलं आहे. आणि म्हणजे हे बघा, असं नाही का पुर काय काय होतं, कसं होतं ना, पुरण आतमध्येच राहतं आणि काटोकाट जात नाही कडेपर्यंत. तर माझं ना मी पुरणपोळी जशी केली तर एकदम कडेपर्यंत पुरण गेले आणि अशा प्रकारे ना पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत.